पहिल्यांदा पाहिला, म्हणजे पेरूपेक्षा मोठा लिंबू आहे. हो. हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. आज दोन काम आहे आणि छानसं लुसलुशीत पनीर आणायचं आहे, कारण पनीरची भाजी करणार आहे काजल, अबोली.
आप्पा शंभू इकडे दाखवाय बघा, स्वतःही माखलाय, आजोबा नाही भरवलंय. आणि आप्पाला बघा.
करे सरक, सरक, सरक. माझ्या अंगाला असं तोंड पुसतोय असं असं अगदी डुकरासारखं.
आप्पा अरे बापरे, स्वेटर
हात पुसाचा रूम आलाय त्याचा.
छान, किती सुंदर.
अबोली उचल, बोळीत ठेव आणि झटकून काढतो.
आपा बघू दाढी,
ती ती करून देईल अबोली. अबोली तुला नीट स्वच्छ करून देईल.
किती माखलाय शंभू.
अबोली याला धर.
आमच्याकडे होत आहे थापलेल्या पाटोड्यांची भाजी. हे बीटरचा चांगला उपयोग होतोय. बर्फ आहे, बर्फ दुधाचा केव्हाचा काढून ठेवलं पण ते वितळायला तयार नाही आहे. आणि दुसरी भाजी होणार आहे शाही पनीर. तिसरी भाजी आहे ही शंभूची. आणि चौथी भाजी आहे आजी आजोबांची. आणि कणिक भिजवलेली आहे, पोळ्या राहिलेल्या आहेत. आबोलीचं इथे काम चाललंय, ग्रेव्हीसाठीचं सगळं करून देते ती सामान.
काय मग आज जावयाची खातिरदारी काय काजल
बघ तर तू करा आहे मैंने.
क्या बना रही हो?
दोन मिनिटं थांब ना, तुझ्याही फोनमध्ये करून घे.
छान वाफा निघतात, पण काय हे
पातोड्या आहेत त्या, ते त्या आबोलीची फरमाईश.
पातोड्या अबोलीची फरमाईश.
मिक्सर करून दिला तिला. नंतर टमाट्याची प्युरी केली. आता मी करते आहे कांद्याची प्युरी भाजीसाठी.
काजल करा करा.
दोन भाज्या होणार आहे ना आज.
बंडू काय झालं जनू? हे बघा असे डबे खेळायला चाललंय. ट्रॉलीतले सगळे काढायचे आणि खेळायचे. इथली गायब झाली आहे, इथली गायब झाली आहे. आणि आता माझी भाजी पण होत आली आहे.
हे बा माझ्या हातात हे काय आहे? अख्खा माझा पंजाब असेल हा एवढा लिंबू आहे. लिंबू आहे पप्पा,
हा औषधी लिंबू असं म्हणता ते.
औषधी लिंबू आहे. याचा फक्त रस प्यायचा ना, कशासाठी? किडनी स्टोनवर. पहिल्यांदा पाहिला, म्हणजे पेरूपेक्षा मोठा लिंबू आहे.
हो.
आणि आकारही कसा वेगळा आहे. किती रुपयाला देतो?
हा तीनशे रुपयाचा एक आहे.
एक.
एक.
बापरे बापरे,
किती रुपयाचा म्हटला तू?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाचा एक.
एक.
एक तीनशे रुपयाचा.
नगावरती आहे.
नगावरती असतो.
आता आम्ही चंद्रकला घेतली आहे. ही चंद्रकला संपवून टाकली आम्ही चंद्रकला. अजून काय घेताय बाबा? श्रीखंडामध्ये प्रकार आहे. चला काढा गाडी. सगळं सामान घेऊन झालंय. आम्ही गुजरातमध्ये पण आलो होतो. जरा दोन तीन आयटम घेतले, कचोरी घेतली छान गरमागरम. चलो अब घर पे चलते हैं.
हा, इथे एक डाळी.
सव्वा किलो दीडशे.
हा.
दीडशे सव्वा किलो.
नाही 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 बाबा, कम एकच किलो करा. खाणारा एकच माणूस आहे घरी. मोजून घ्या व्यवस्थित.
पाहून घ्या.
हा.
सो गाईज, या जेवायला. मी जेवायला बसली आणि आज कचोरी देखील आणलेली आहे.
मला बुडवून खाते असं.
पप्पा बसले, अबोली, प्रतीक, आप्पा, सगळ्या जण आता आम्ही बसलोय जेवायला. आ, हे बघ, आमच्या गुंड्याची आंघोळ झाली आहे, सगळं झालंय. हा, बोला बोला. चला झोपायला. कुंकू लावून बसले महाराज तुम्ही तर आज.
काय नाही, काय चाललंय का बाळ
काय पाहिजे बट्टा? बॅट?
त्याला लाईट लावून दाखवले सगळे कलर.
हा अलेक्सा.
असं काय नाही हो बाबा, असं काय नाही.
अरे वा, आता बघा इथे चालली आहे कॅरम खेळण्याची तयारी.
येते ना माने आज.
चलो, आणलं का गोट्या वगैरे कॅरमच्या?
हॅलो, येते.
हे अलेक्सा.
शंभू राजा बघा आमचे कसे लगेच गेम खेळायला लागले. का रे आप्पा, पतंग कुठपर्यंत गेली? हे बघ, आमचा बंड्या खेळतोय. खेळ ग बंडू.
चहा नाही झाला वाटतं, चहा पाहिजे.
याच्यावरती नाही, याच्यावरती बसायचं नाही. हे खेळायचंय, याच्यावरती बसायचं नाही. हं.
आता आलेले आहेत अबोली आणि प्रतीक बाबांकडे. दाखवा दाखवा, डिश मध्ये काकूने कसा भरून दिलाय वडा.
हम्म.
हे बघा, वडा फोडलाय, त्यात कांदा, शेव आणि अं, खटाई टाकून दिली आहे. जावयाचे लाड चालले. अरे बापरे, शेवटी स्वतःलाच घ्यावं वाट लागलं का स्वतःच्या हाताने?
खटाई द्या इकडे. बाबा, खटाई घ्या, खटाई.
मला सांग बाबा.
त्याचं मी व्हिडिओ करत होतो.
हा ठीक आहे. सो बसा राजे आमचे टीव्ही मोबाईल बघून राहिले आणि मी आता सगळ्यांना वाढते.
मी घेतो, मी घेतो.
चार जण बसलेत.
चला तुम्ही पण सर्वजण जेवणाला.
आ
चला सर्वजण जेवणाला.
हो हो,
आणि मोबाईल वगैरे घेतला का?
हो,
चला चला, येतो आम्ही.
पण
या या.
आबा ग पावणे दहा होऊन गेले, आमचं लक्षच नाही.
येतो, मस्त जेवणाचा. परत येतो मग.
Kajal,
हो चला, बाय बाय.
पुढच्या वेळेस मेनू वेगळा सांगतो मी.
हो.
बाय बाय.
येतो.
काय चुकलं माफ करा.
नाही, कशाला चुकेल, या म्हणायचो.
अंकुर ये.
आमचं चुकलं तर माफ करा.
नाही नाही नाही, बाय.
चला, वंदना काकू, मोठ्या काकू इथे थांबलंय.
बाय बाय. नमस्कार करू नका, बाय करा फक्त.
बाय बाय.
घरातलाच आहे मी.
या.
Bye bye.
तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणी, मित्र, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचवा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you so much for watching.